नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा मी देव धुणार आहे. आपले जे देवघरात देव बसतात आणि आज घटस्थापना आहे, तर संध्याकाळी देव बसणार, पण मी बघा ते स्वच्छ करणार आहेत. असे काळपट झाले होते, बघू शकता तुम्ही, असे काळपट झालेले आहेत. आणि मी दर महिन्याला धुत असते. तर बघा मी तर काय काय घेतले तुम्हाला मी दाखवते. इथं मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे आणि आता इथं मी कोलगेट घेणार आहे. घरगुतीच उपाय सांगणार मी तुम्हाला. तर बघा मी इथं आता देव घेतलेला आहे आणि लिंबू घेते, त्याला सोडा लावून घ्यायचा आहे. आणि आता अशा प्रकारे तळ हातावर घ्यायचा आणि त्याला छान असा घासून घ्यायचा आहे. खूप स्वच्छ होतात मस्त. थोडंसं आता मी कोलगेट लावून घेते लिंबूला आणि परत बेकिंग सोडा घेते. तुम्हाला मी पूर्ण लाईव्ह दाखवते. काटे वगैरे खाली अशा प्रकारे छान घासून घ्यायचं व्यवस्थित. आणि आमचं बोरिंगचं पाणी असल्यामुळे देव पटकन असे काळपट होऊन जातात, म्हणून मी घरगुती असा उपाय करतच राहते. खूप छान निघतात. आपल्याला बाजारामधून काही महागडे औषध वगैरे आणायची गरज नाही. घरगुती आपल्या घरात राहतातच लिंबू, कोलगेट, बेकिंग सोडा. बघा चमकतो देव मस्त. इथं पाणी घेतलेलं आहे मी, तुम्हाला दाखवते या पाण्यामध्येच. बघा किती छान निघालेलं आहे मस्त. हाही बघून घ्या. कमीत कमी आपल्याला 4 ते 5 मिनिटं लागतील तेव्हा ते साफ होतील व्यवस्थित. ब्रश घ्यायची गरज नाही.
तर बघा, मला 5 मिनिटं लागलेत. खूप छान झालेले आहेत, मस्त. वा, एकच नंबर. बघू शकता तुम्ही, किती छान झालेले आहेत. आणि हा पण देव बघून घ्या. घरगुती उपाय. मी दर महिन्याला असंच स्वच्छ करून घेते, पण आमच्या बोरिंगच्या पाण्यामुळे असे काळपट होऊन जातात. तरी मी आता सगळं देव अशाच प्रकारे पूर्ण घासून घेणार आहे. आता मस्त स्वच्छ करून घेणार आहे. हे बघा, मी तुम्हाला हा पण धुवून दाखवते. बघू शकता तुम्ही, किती छान झालेले आहेत, मस्त. आता पूर्ण देव मी आता अशाच प्रकारे धुवून घेते आणि मग मी तुम्हाला नंतर पूर्ण व्हिडिओ दाखवते. बघा, किती छान झालेले मस्त. वा, एकच नंबर झालेले मस्त मूर्ती, बघू शकता तुम्ही. आता सगळे देव मी अशाच प्रकारे पूर्ण घासून घेणार आहे. तर बघा, मी पूर्ण देव साफ करून घेतलेले आहेत व्यवस्थित. मी इकडे आता स्वच्छ पाणी घेतलेलं आहे मस्त. आता स्वच्छ पाण्यात टाकायचे देव व्यवस्थित. तर मी आता पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही, खूप छान स्वच्छ झालेले आहेत देव मस्त आपले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.